आता पाहूयात काही इतर बातम्या. नागपूर शहरात शनिवारी दोन विविध अपघातांमध्ये तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका घटनेत रामझुल्याजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या रुग्णवाहिकेनं आजोबा नातवाला चिरडलं, तर दुसऱ्या घटनेत शांतीनगर परिसरातल्या रतन टॉवरजवळ झालेल्या अपघातात एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नागपूरच्या रामझुल्यावरून विनायक मारशेट्टीवार, त्यांची पत्नी नलिनी आणि चार वर्षांचा नातू भालचंद्र दुचाकीवरून रेल्वे स्थानकाच्या दिशेने येत होते. विनायक यांचा मुलगा निशांत याचं रविवारी साक्षगंध होतं, म्हणून सोनाराकडून अंगठी आणण्यासाठी ते इतवारीत गेले होते. दरम्यान पुलावरून येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका रुग्णवाहिकेनं विनायक यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात तिघेही दुचाकीवरून खाली पडले आणि गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान तेथून जाणाऱ्या लोकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता विनायक आणि भालचंद्राला डॉक्टरांनी मृत घोषित केलं, तर नलिनी या गंभीर जखमी आहेत. लगेचच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी रुग्णवाहिका चालकाला अटक केली आहे.
गणेश पेठ में राम झूला करके एक ब्रिज है, वहाँ से ये जो है मयत जो हुआ है विनायक मारशेट्टीवार, ये अपने बीबी के साथ और नाती के साथ मेयो हॉस्पिटल से जय स्तंभ की तरफ जा रहा था। उसी वक्त उसके साथ में उसकी बीबी थी, नाती था और वो था। रॉन्ग साइड से एक एम्बुलेंस आई और पोद्दारेश्वर मंदिर के सामने और ब्रिज के ऊपर उनको उड़ा दिया। उनकी कोई गलती नहीं थी, फिलहाल ये रॉन्ग साइड से आया और उनको उड़ा दिया। ये हादसे से विनायक मारशेट्टीवार की मौत हुई है और उनका जो नाती है भालचंद्र देशमुख पाँच साल का है, उसकी भी मृत्यु हो चुकी है और उसकी बीबी जो है नलिनी, उसको थोड़ा सा मार लगा है, लेकिन वो एडमिट वगैरह नहीं है। इस हादसे में जो एम्बुलेंस है वो एम्बुलेंस भंडारा की है। एम्बुलेंस और आरोपी को ताबे में लिया है, अटक किया है।
तर दुसऱ्या एका घटनेत पोलीस कर्मचारी विशाल मानकर यांचा मृत्यू झाला. लकडगंज पोलीस ठाण्यात कार्यरत विशाल मानकर शनिवारी रात्री कामावरून घरी परतत होते. दरम्यान रतन टॉवरजवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेमुळे विशाल मानकर रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडपांमध्ये फेकल्या गेले. गस्तीवर असलेल्या चार्ली पथकाला रात्रीच्या वेळी रस्त्यावर गाडी पडून दिसल्यानं त्यांनी थांबून पाहणी केली असता विशाल मानकर जखमी अवस्थेत दिसले. चार्ली पथकानं त्यांना लगेच रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता.
आमचे बीट मार्शल रात्री पेट्रोलिंगच्या दरम्यान त्याला दिसलं, त्यांनी लगेच आपल्या फिटर मोबाईलला कॉल करून घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर त्याची ओळख पटली. आमचे जे आर टी पी सी होते पालांदूरकर, त्यांनी ओळखलं का तर माझ्या बॅचचाच कर्मचारी आहे, म्हणून त्याला तुरंत हॉस्पिटलाइज केलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आम्ही पोलीस स्टेशनला च्या बीट मार्शल यांची फिर्याद घेऊन अपराध नंबर एकशे चाळीस अब्लिक एकोणऐंशी एकोणीस कलम तीन दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ आर डब्ल्यू एकशे चौतीस एकशे सत्याहत्तर मोटर व्हेकल ॲक्ट याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. अज्ञात वाहनाचा शोध घेणे सुरू आहे. पुढील तपास आमचा चालू आहे.